आज यवतमाळ येथे फॉर्म भरायला चाललोय. महायुतीचा उमेदवार अजून तिथं ठरलेला नाही. भ्रष्ट उमेदवार देणार की कोणी नवीन चेहरा येणार हे अजून स्पष्ट नाही. ते बंडखोर नाहीत, गद्दार आहेत. बंडखोर आणि गद्दारीमध्ये काय फरक असतो? जिथे गद्दारी झाली तिथे लोकांनी त्यांना नाकारलंय. केंद्रात आणि राज्यात भाजपच्या सरकारने मागील 10 वर्षाची कामं व्हायला पाहिजे होती ती झाली नाहीत. कालच एप्रिल फुल डे झालाय. जगात एप्रिल फुल डे साजरा होतो, आपल्याकडे अच्छे दिन म्हणून साजरा होतो. परिवर्तनाचे वारे सगळीकडे व्हायला सुरुवात झाली. दिल्ली, बिहार, झारखंड, बंगाल, महाराष्ट्र सगळीकडे इंडिया आघाडीची बांधणी मजबूत आहे. आम्ही थेट जनतेच्या संपर्कात आहोत आणि जनता आमच्या संपर्कात राहील. या देशात लोकशाही संपत चालली आहे. संविधानाला मोठा धोका आहे. अशा काळात आम्ही सगळे एकत्र येऊन जे लोकशाही संविधान संपवतात त्यांच्याविरुद्ध लढतोय. ज्यांना कोणाला लोकशाही संविधान वाचवायचंय ते आमच्यासोबत राहतील.
आज यवतमाळमध्ये फॉर्म भरायला चाललोय, तिथे आपण माहिती आहे सभा आहे, प्रचार सुरू होत आहे. हे सर्व होत असताना NDA कडून उमेदवारच अजून तिथे ठरलेला नाहीये. भ्रष्ट उमेदवार देणार की कोण नवीन चेहरा येणार, हा एक प्रश्न आहे.
तुमच्या बंडखोरांना दोन ठिकाणी तिकीट नाकारण्यात आली.
कोण कोण
आमच्या इकडे तुम्हाला
बंडखोर कुठे? ते गद्दार आहेत. बंडखोर आणि गद्दारीमध्ये खूप फरक असतो. आणि महत्वाची गोष्ट हीच आहे, आपण पाहता की साधारणपणे आता 40 जे गद्दार होते त्यांनी पण पुढचा काय तो विचार करावा, कारण एकंदर आता चित्र स्पष्ट होत चाललेलं आहे की जिथे जिथे गद्दारी झालेली आहे तिथे लोकांनी नाकारलेलं. आणि भाजपाचं देखील आपण पाहिलं सरकार गेल्या 10 वर्षात केंद्रात असो आणि इथे काही वर्षांमध्ये जी कामं व्हायला पाहिजे होती, जी आश्वासनं दिली होती, कालच एप्रिल फुल डे होऊन गेला. जगात काही काही देशांमध्ये एप्रिल फुल डे साजरा होतो, आपल्याकडे अच्छे दिन म्हणून साजरा होतो.
काय वाटतं?
मला वाटतं आता आम्ही देशाचं भविष्य बघत आहे. महत्वाची गोष्ट हीच आहे की परिवर्तनाचे वारे सगळीकडे व्हायला लागलेले आहेत. काल परवाकडे आम्ही दिल्लीत देखील होतो, तिथे असेल, बिहारमध्ये असेल, झारखंडमध्ये असेल, महाराष्ट्रात असेल, बंगालमध्ये असेल, आपण पाहाल की इंडिया आघाडीची जी बांधणी आहे ती मजबूत आहे.
काय
शिवसेना वाचवायला राष्ट्रवादी विरोधात लढत होते, आता काय झालं मग नक्की? आता हीच गोष्ट आहे ना की जे काही वर्षांपूर्वी काय काय जे बोलत होते, काही महिन्यांपूर्वी काही बोलत होते, काही दिवसापूर्वी काही बोलत होते, त्यांनी जेव्हा गद्दारी केली आता कुठच्या कुठच्या पक्षात कोण कोण आहे हे लोकांना माहिती आहे आणि लोकांसमोर हे चित्र स्पष्ट झालेलं आहे.
आधी असं वाटत होतं
बच्चू कडू काय तुमच्या संपर्कात आहे का? कारण की ते महायुतीतून बाहेर पडण्याच्या मार्गावर आहे.
मला वाटतं आम्ही थेट जनतेच्या संपर्कात आहोत आणि जनता आपण पाहाल आमच्यासोबत राहील.
की
आपल्या परभणी
प्रकाश आंबेडकर तुमच्या संपर्कात होते, म्हणजे सकारात्मक तोडगा निघेल, पण शेवटी
आपण एक पाहाल, या देशात लोकशाही संपत चाललेली आहे. थोडा माईक खालती घ्या, नाही तर माझा चेहराच दिसणार नाही.
थोडं खाली घ्या, थोडं खाली.
देशात लोकशाही संपत चाललेली आहे. संविधानाला मोठा धोका आहे आणि अशा काळात आम्ही सगळेच एकत्र येऊन जे लोकशाही संपवतात, जे संविधान बदलायचे इच्छुक आहेत त्यांच्या विरोधात लढत आहोत. ज्यांना कोणालाही आपल्या देशातली लोकशाही वाचवायची, संविधान वाचवायचं आहे, आमच्या सोबत राहतील.
आपले जे परभणीचे जे उमेदवार आहे बंडू जाधव यांनी म्हटलं की मला मागासवर्गीय आणि मुस्लिम मतांची गरज नाही, अशा पद्धतीचं वक्तव्य
सर, अमित शाह
मला वाटतं आपण एक पाहाल की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे सगळ्यांना सोबत घेऊन चालत आहे.
केलं आहे.
महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण पाहिलं असेल गेल्या काही वर्षांमध्ये सगळेच महाराष्ट्रातले जे आहेत ते उद्धव साहेबांसोबत एकत्र आले.
सर, अमित.